नमस्कार, मी मंजिरी निवास चौगुले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना युवासेना आदित्य ठाकरे यांचा मेळावा हजारोंच्या संख्येने उपस्थित रहा, जिल्हाप्रमुख संजय चौगुले. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने बुधवार दिनांक दहा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता निष्ठा यात्रा व कार्यकर्ता मेळावा संपन्न होणार आहे. त्यामध्ये युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे हे आपल्या शिवसैनिकांना मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे हजारोंच्या संख्येने शिवसैनिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन नूतन शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी केले आहे. हुपरी येथे पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. हुपरी येथील यशवंत मंगल कार्यालय येथे सकाळी दहा वाजता ही सभा होणार आहे. त्याचबरोबर सभेसाठी शिवसेनेचे खासदार अनिल देसाई व संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, माननीय आमदार उल्हास पाटील, डॉक्टर सुजित मिणचेकर, सत्यजित पाटील, नूतन शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे व अनेक मोठे मान्यवरसुद्धा यावेळी उपस्थित राहणार आहेत असेही त्यांनी सांगितले. या यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले, युवासेना जिल्हाप्रमुख स्वप्नील मगदूम, महिला आघाडी शहर प्रमुख मीनाताई जाधव, मान्य विभाग प्रमुख विनायक विभूते, मान्य शहर प्रमुख रघुनाथ नलवडे, संभाजी हांडे, अमोल देशपांडे, राजू पाटील, सुहास सपाटे, वैभव लायकर, विशाल पाटील, किसन हलसवडे, विनोद पाटील, संजय चौगुले इत्यादी मान्यवर उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.